भूक लागली, दम लागला, दम लागला, दम लागला, है ना बाबूला आमच्या दम लागला. ओ चावणार. तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी गावाला आलो आहे आणि गावाला आलो आहे कारण जत्रा आहे आमच्या गावची. देवदिवाळीच्या आधी एक दिवस रात्रीची अमावस्या असते, तेव्हा आमच्या गावची दरवर्षी जत्रा असते. तर मी जत्रेसाठी गावाला आलो आहे आणि बोललो आज मस्त आहे की वेळ भेटला तर व्हिडिओ काढून घेऊया आपण एक. तर संध्याकाळची वेळ आहे आता, मस्त आहे की किरणं पडतात बघा संध्याकाळची, मस्त छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आणि आई आणि आजी गेले आहे रानामध्ये गवत काढायला आणि आता सगळीकडे गवत काढायचा प्रोग्राम चालू आहे गावात आणि सगळेजण आता त्याच ह्याच्यामध्ये बिझी असतात. भातं कापून झाले की लगेच मग गवत काढायला घेतात ते लोकं सगळे. तर आमची पण गवत काढायची धावपळवरती चालू आहे. आणि मी दुपारी गेलेलो वरती, भारी बांधून ठेवलं होतं ते घेऊन आलो. आणि आता आई आणि आजी संध्याकाळी येतील घरी, तर त्यांच्यासाठी आपण आंघोळीचं पाणी वगैरे तापून तयार ठेवूयात. आणि त्याच्यासाठी आपल्याला आधी चूल पेटवायची आहे आणि चूल पेटवायला एकदम भारी मजा येते. तर आता आपण चूल पेटवूयात आणि त्याच्यानंतरला मस्त चहा पिऊयात. तर काही या सगळ्यामध्ये आपल्याला मेन माणूस दाखवायचं राहून गेलं, आपला सागर. मस्त एक आता भांडणं करून आलाय घरी बाकीच्या कुत्र्यांसोबत आणि इथं बसलाय शांतपणे, जसं काय मी काही केलंच नाही. काय रे, काय मी काही केलंच नाही. हम्म. काय भूक लागली, भूक लागली, दम लागला, दम लागला, दम लागला, है ना बाबूला आमच्या दम लागला. ओ चावणार नाही तसं तो, कारण त्याला ट्रेनिंग दिलं तसं. चलो आपण आपली चूल पेटवूयात.
मस्त की आपण चूल पेटवले आहे यशस्वीरित्या. एकदम छान जीव जुने दिवस आठवले एकदम लहान असतानाचे. आता याच्यावरती आपण पाण्याचा टोप ठेवूयात. खूपच मोठी आग लागली. तर मित्रांनो आपण आता चहा प्यायला आणले इथे आणि चहासोबत खायला काय आणलं ते बघा, आता दाखवतो तुम्हाला. गावचं स्पेशल हे बघा बटर आणि हे आपली कोरी चहा. गाव गावाला चहासोबत खाण्यासाठी बेस्ट बटर असतात आणि आपल्या आईने हे घेऊन ठेवलेले आहेत बटर मस्तपैकी. तर मित्रांनो इकडे आपण आता पाणी वगैरे घालतोय झाडांना बघा. इकडे आपली नारळी आहे आणि या साईडला ती गुलाबाची झाडं आहेत सगळी, ते बघा. तिकडे पण पाणी घालायचं आपल्याला. सो गाईज आम्ही आता जत्रेला आलोय आणि आता आपल्याला प्रतीक भेटलाय आणि तो मुंबईवरून आला इकडे खास जत्रेसाठी. तर आता तो इकडे भेटला मला आणि आम्ही मुंबईला वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, गावाला आलो तर असं कधी ना कधी भेटतो. आणि त्याचं पण चॅनल आहे गाईज, तर त्याच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. त्याची
माझ्या चॅनलचं नाव आहे प्रतीक मटकर. त्याच्यामध्ये तुम्हाला कोकणाचे व्हिडिओ, परत जिकडे पण मी जातो ना, ब्लॉग बनवतो ना, ते तुम्हाला सर्व व्हिडिओ बघायला भेटतील. आणि जास्त तुम्हाला फिशिंगचे व्हिडिओ आणि क्रॅब कॅच क्रॅब फिशिंगचे व्हिडिओ बघायला भेटतील.
हो, भावाचा कंटेंट एकदम भारी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फिशिंग क्रॅब वगैरे सगळं बघायला भेटेल तुम्हाला. एकदम गावठी पद्धतीने कशी मासेमारी करतात ते पण तुम्हाला कळेल. आणि आता आपण जाऊया पुढे दर्शन घ्यायला. लाईन तर खूप आहे आणि नमाचा कार्यक्रम आहे, आज आपल्याला नमन पण बघायला भेटणार आहे.
आणि गर्दी पण खूप आहे, जत्रा आहे आमची गावची, तर बेकार गर्दी आहे.
बेकार एकदम खूप. येस, मग अशी प्रतीक तर तिकडे पार्किंगला गाड्या लावत होता.
पार्किंगला पण जागा नाही इकडे. आणि
आज सांगत होतो लोकांना की इकडे लावा तिकडे लावा. एक गर्दी खूप बेकार आहे आणि आता एस टी बंद केले खालती जायला, कारण उशीर पण झाला आणि लोक अजून खालती आहेत. त्यामुळं कसं काय कार्यक्रम असेल का माहिती नाही, पण त्यांना नक्कीच यायला इथं उशीर होणार आहे. तर तोपर्यंत आपण दर्शन घेऊया. तर काही लोकांची इथे नवसाची तोरणं आलेली आहेत आणि आपण आता अंबिकेश्वर देवाचं दर्शन घेतोय. हे बघा मस्त की मुखवटे लागलेले आहेत. देवाचं सुंदर असं रूप डोळ्यामध्ये भरून घेऊयात.
लहानपणी मी असं इकडे उड्या मारायला यायचो, तर सर्व मला आठवतं इकडे जागा.
<laughs>
आणि आता यांच्यामध्ये मी स्वतः दिसतोय, मला असं वाटतं मी उड्या मारतो तिकडे जाऊन, पण असं मिस करतो हे सर्व.
येस येस येस.
खूप भारी होते ते क्षण.
हा,
आणि आता जाऊया पुढे आपण, तिकडे पण सर्व सेमच आहे तिकडे पण. आणि पुढे गर्दी पाहू शकता, खूप सर्व गर्दी आहे तिकडे पुढे.
प्रतीकचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो काय माहिती नाही, कारण इकडं बाजार खूप आहे गाण्याचा आणि सगळ्यांना आमचं लहानपण आठवलं इकडे येऊन.
पब्लिक बघा इकडे जायला रस्ता पण नाही इकडे आपल्याला.
एकदम खतरनाक. नॉवेल्टी मध्ये पण आताच गर्दी झाली आहे. <laughs>
एकच नॉवेल्टी स्टोअर आहे इकडे आणि त्याच्यामध्ये पण गर्दी झाली ना, इकडे पण आहे छोटस.
हा का? नमनवाला तयारी करतायत.
आणि लहान पोरं काय जायला जागा देत नाहीत.
गर्दी बघा.
गर्दीमधून रस्ता काढत काढत आपण जाऊया पुढे. आणि पुढे बसलेले आहेत माणसं, त्यामुळे आपल्याला इकडेच उभं राहावं लागणार आहे.
प्रतीक आपल्या चॅनलचा होस्ट करतोय आज.
आणि इकडे एक मित्र माझा भेटलाय.
<laughs> हे बघा, एवढी पब्लिक खालती बसली आहे आणि तिकडं लाईन खूप आहे. ती बघ तिकडं
बघा सर्वांनी आपापल्या जागा पकडून अंथरूण वगैरे घेऊन सर्व बसलेले आहेत.
एकदम टकाटक रेडी.
शॉपिंग वगैरे करून लाडू बिडू सर्व खेळणी वगैरे घेतलेली आहेत. आणि या साईडला तुम्ही पाहू शकता नमनाची तयारी चालू आहे, पडदे वगैरे लावतायत.
होय होय,
आणि तिकडे लाईन दाखव दर्शनाची, केवढी लाईन आहे मोठी.
ठीक आहे. लाईन तर खूप आहे. हे बघा, ही पूर्ण अशी इकडं पूर्ण रिटर्न पार्टी आली.
ती बघ तिकडे पर्यंत लाईन आहे मागे त्या वडाच्या झाडापर्यंत.
हे बघा. तर मित्रांनो, आता नमन चालू झालंय, थोड्या वेळामध्ये खेळ उभे राहतील, तर एक झलक बघूया आपण. तर मित्रांनो, नमनाचे काही व्हिडिओ ते आपल्या चॅनलवरती अपलोड होतीलच. तर तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.